चाटुकार, हुजरे, भक्त, अंडभक्त वगैरे वगैरे. आता आपण दोघांची विभागणी करूया. मित्रांनो, आताचा जो गुलाम आहे ना, आपण ज्याला गुलाम म्हणतो, चाटुकार म्हणतो, हुजरा म्हणतो, त्याने आपली सगळी बुद्धी, आपली सद्विवेक बुद्धी हे आपल्या मालकांच्या चरणी स्वाहा केलेली आहे, अर्पण केलेली आहे. हे तुम्हाला दिसून येईल, हे तुम्हाला दिसून येईल. कारण तो विचारच करत नाही, त्याची विचारशक्ती संपलेली आहे, त्याची तो बुद्धिभ्रष्ट झालेला आहे. कारण त्याचा नेता जे सांगतोय, त्याचा जो मालक सांगतोय तेच त्याला खरं वाटते, ते त्याला खरं वाटते. कारण का तो बुद्धिभ्रष्ट जे सांगतोय, जे खोटं नेटं नाटं सांगतोय, त्याची वास्तवता काही नाही आहे, त्याच्यात वास्तवता काही नाही आहे, त्याच्यात तथ्य काही नाही, पण तो सांगायचं म्हणून सांगतोय. अगदी बेंबीच्या देठापासून ते मांडतोय.